श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी बिबवेवाडीमध्ये विविध उपक्रमाने साजरी. महाराष्ट्र नाभिक विकास महामंडळ बिबवेवाडी विभाग नाभिक समाज आयोजित श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सकाळपासूनच विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये श्री सत्यनारायण महापूजा, भजन, मोफत आरोग्य तपासणी, महाप्रसादी तसेच अंध दिव्यांगांच्या भक्तिपर गीत कार्यक्रमाचा यामध्ये समावेश होता. श्री सद्गुरू शंकर महाराज मठ समाधी ट्रस्ट व माधवबाग यांच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिरास सहकार्य लाभले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी डॉ. अविनाश गंगावणे, डॉ. संजय जगताप, डॉ. स्मिता जोशी, डॉ. वर्षा सोनवणे, रोहन तुपे यांनी काम पाहिले. कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक बाळाभाऊ ओसवाल, प्रकाश कदम, राजेंद्र शिळीमकर, नगरसेविका रुपाली धाडवे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश धाडवे, गणेश काळे, रुपेश संत आदी मान्यवरांनी हजेरी लावली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत अध्यक्ष अविनाश पवार, उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड, सेक्रेटरी तुषार बिडवे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा समितीचे अध्यक्ष जगदीश नेरपगार, उपाध्यक्ष महेश जगताप, गिरीराज सोनवणे, कार्याध्यक्ष प्रवीण गायकवाड, विशाल सूर्यवंशी, खजिनदार सतीश शिंदे, मनोज ननावरे, सहकार्याध्यक्ष अमोल पवार, अभिषेक निठाळकर, सेक्रेटरी अमोल जाधव, अमर ठोंबरे, सहसेक्रेटरी छोटू वाघ, सरफराज शेख आदींसह सर्व सभासदांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी अविनाश दिलीप पवार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ पुणे शहर उपाध्यक्ष तसंच बिबवेवाडी विभागाचा अध्यक्ष म्हणून यावर्षी पदभार सांभाळल्यानंतर या 2024च्या नाभिक समाजाचा जो संत सेना महाराज जो पुण्यतिथी असते ती या मोठ्या प्रमाणात यावर्षी आम्ही इथं साजरी करत आहोत. साजरी करत असताना यामध्ये केलेल्या उपयोग योजना ज्यामध्ये जसे करून रक्त शिबिर, परत अंध अपंग लोकांचा आपण या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे यावर्षी. तसेच उदय ब्युटी स्टोअर नावाचं एक आपल्या नाभिक समाजाचं सलून आहे, त्यांच्यातर्फे आपण कमी दरामध्ये नाभिक समाजाला जसा काय उपयोग होईल त्यासाठी यावर्षी आम्ही इथं व्यवसायाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या कमी कमी दरामध्ये आम्ही यावर्षी इथे सादर करतो. आणि आलेल्या सर्व नाभिक बंधूंचे मी अविनाश पवार, बिबवेवाडी नाभिक विकास महामंडळ अध्यक्ष म्हणून यांचं सहर्ष स्वागत करत आहे.
संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा समिती बिबवेवाडी यांनी आयोजित केलेला कार्यक्रम, आयोजित कार्यक्रमामध्ये सर्व नाभिक बांधवांसाठी आरोग्य शिबिर, ब्लड प्रेशर चेकिंग, रक्त चेकिंग आणि सर्व आरोग्य नेत्र चेकिंग सुविधा ही सर्वांसाठी हा सामाजिक उपक्रम केलेला आहे. तरी सर्व नाभिक बांधवांनी आणि आलेल्या बाहेरील बांधवांनी मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ घेतलेला आहे. हा कार्यक्रम येथे आयोजित आपल्या मंडळाने केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी या सर्व मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. अध्यक्ष असतील अविनाश पवार, व्यवस्थापक बबनराव काशीद आणि त्यांची सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते टीम, या टीमनी सगळं नियोजन केल्यामुळं हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टरित्या कार्यक्रम पार पडलेला आहे.
सेना महाराज पुण्यतिथी यावर्षी आपण सर्वजण साजरी करत आहोत. लागोपाठ 30 वर्ष आपण पुण्यतिथी साजरी करत आहोत. या ठिकाणी महाप्रसाद होतो, आरोग्य शिबिर होतं, नेत्रांचे तपासणी केल्या जाते, मोफत चष्मे दिले जातात. अशा उपक्रम समाजाच्या वतीने केला जातो. समाज उपयोगी जे आम्हाला अवजार लागतात म्हणजे हातारी, ह्याच्याही आम्ही अल्पशा दरामध्ये या ठिकाणी विक्री करतो आहे. त्याचाही लाभ समाज बांधवांनी घ्यावा व ह्या ठिकाणी सर्व जमलेली कार्यकर्ते यांनी ज्या पद्धतीने श्रम घेऊन हे आजचा साजरा करत आहेत त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व धन्यवाद देतो. महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा.